फटाकडे घेतले त्या लहानपणीपासून अपेक्षा होती पोतं भरून फटाकडे आणायच्या. पहिल्यांदा घेतल्या त्या स्वतःच्या कमाईवर. अरे पण लगा इकडं लय दुकान आहे माहिती आहे, इकडं बघा दुकान दुकान पुढे धावतो. दोघांची दोन पिशव्या भरल्या, दोन्ही मिळून एक. स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो कुठलं रे? हा, तर आज आम्ही चाललो तेरखेडाला आणि इथे विनोदच्या वस्तीवर आला आणि सीताफळ सापडलेलं अर्धा अर्धा कर.
अर्ध घ्यावं लागते.
माझ्या बी माझ्या बी देतो थोडी चेष्ट तू थोडं.
कोण नाही झाले.
माझं लय गोड आहे. बाहेर सीताफळ खाऊन जाऊ डायरेक्ट तेरखेडा. इथनं ऐंशी ऐंशी किलोमीटर काय तर आहे. फटाकड्याची फॅक्टरी आहे, कारखाना. तर तिथं आम्ही आणायला चाललो स्वस्तात मस्त, दिवाळी जवळ आले ना. आणि कॅशियर येण्यासारखा डोकेश भाई
मला आल्यावर बड्डे.
दुसरा विनोद शिंदे. विनोदचा स्ट्रगल, विनोदचा स्ट्रगल.
ए गपरे.
विनोद नशीब बांधव कर वैरण फिरण टाक. डोकेश बाहेर काय तर खाऊ घाला जाईल का? इण्यामध्ये इण्यामध्ये असेल मी सुधरणार, तू कधी सुधराचा.
हाँ, अभी शेर कर्जे में है, जल्दी ही.
चर्चे में आएगा.
हम्म.
कुठला शेर? ती वाळा शेर.
सगळे तीन सौ चाय बी शेर.
क्या लांड काय लांड काय कुत्र ना होई हाय ती दोन रेडी बिण्यावर गेली का? रेडी का हल्या सगळ्याच्यात फरक. म्हैस तेवढी आहे बघ, ती बडना बी झाली इण्याला. तर बाकी आम्ही आता जाता तेरखेडाला जाताना रामलिंग मध्ये आलो. रामलिंगला पहिला कधी व्ह्यू बघितला असला मस्त व्ह्यू आहे. महाबळेश्वरचं आठवण आली नंतर हे ती व्ह्यू आहे. अशा एका डोंगरावर आलो आम्ही. तळी दिसते ती खाली. फायनली आलो. असलं मोठं दुकान आहे.
लय महाग आहे.
चोवीसशे रुपये बिल झाले. तुझं बिल लाव.
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. पाच हजाराच्या फटाकडे घेतले त्या लहानपणीपासून अपेक्षा होती पोतं भरून फटाकडे आणायच्या.
चोवीस होणार आहे.
पहिल्यांदा घेतल्या त्या स्वतःच्या कमाईवर. अरे पण लगा इकडं लय दुकान आहे माहिती आहे, इकडं बघा दुकान दुकान पुढे धावतो. चांगली पाचशे एक दुकान असतील ह्या गावात.
आम्ही लय लांबून आलो बरं का, तुमचं नाव ऐकून. हो, जवळजवळ आम्ही आलो दीडशे किलोमीटर.
दोघांची दोन पिशव्या भरल्या, दोन्ही मिळून एक पोतं होती मोठं पोतं.
हम्म.
पण जिरली जिरली. <laughs>
नेक्स्ट टाइम.
पाच हजार पुढल्या वेळेस पाच पाच हजार एका एकट्यानं. तो पाचशे मी पाचशे. चल डोळे उष्ट लाल झाले तर दोन तास लागले यार. त्याला काय होतं? आतमध्ये आईस्क्रीम.
आवड बोल.
तर आम्ही आता आलो नायट्रोजन घ्यायला, काहीतरी एक्सपेरिमेंट करायचा दिवाळीला. चल धरी बाटली घे आता तू. आम्ही घेतले आता लिक्विड नायट्रोजन. आम्ही बघा कसलं राड करता होता. एक पाच मिनिटं मोजून नको, पाच मिनिटं. ते जाऊ. कसं कसं जाऊ दे, ठेवू चला. तर आता आम्ही काय केलं, नायट्रोजन आणले. नायट्रोजनचं काम वेगळं आहे, पण आधी आपण खाऊन बघू, कारण मस्त मजा येते आहे. सस्ते नशे, धूर धूर येते, मस्त वाटते ती बघायला. काढाय पटशील कुठं वाटली आपली और डोक्यात ठेवले ना बघू.
कुठे आहे?
आम्ही नायट्रोजन ह्याची बऱ्याचदा ट्राय केले, सेफ आहे, काय अडचण नाही. आम्ही थोडं नॉलेज आहे त्याबद्दल, त्याच्या हिशोबाने वापरतो. ह्याला अजिबात थोडं बी नाही, त्यामुळे ह्याला लांब ठेवत असतो. तू नवीन आहे ना,
तर लाईक करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
आधी खातर. आम्ही मस्त एक पॅक बनवतो. पॅक गरम पाणी लागते, लय मस्त होतं. <laughs> मस्त दिसते का नाही? तर आपण जी ज्या कामासाठी आणलं होतं ते करू. आता ह्याच्यापासून आपण एक बॉम्ब बनवणार आहोत, eco friendly bomb, full safety सोबत. तर ते कसं तुम्हाला दाखवतो होतो आहे. जास्त आला हे सगळा सेटअप झालेला आहे. आपण ह्या बाटल्यांमध्ये जे आपला मिरची मसाला घ्यायचा ते घेतला. तर मेन आपले नायट्रोजन आहे, ह्याच्यात टाकायचं आणि ह्यांची अशी रिॲक्शन होते आणि ज्यानं खूप मोठा धमाका होते. इको फ्रेंडली आहे, काय अडचण नाही. थोडं रिस्की आहे, पण आम्हाला नॉलेज आहे, त्यामुळे आम्ही करायला. तुम्ही असं काय करू नका. माझी थोडी थोडी फाटायला लागली आहे तसं. नाद किती काय आव.
इकडे इकडे साधा आवाज खरं सांग, चिन्नी ना सुतळी बॉम्बपेक्षा मोठा होता नाही तुरॉल टोकून उडून लागायचं की नाही.
होता होता.
तर इकडे जा. आता दुसरा बनवू, थोडा अजून पॉवरफुल बनवू. मोठी बाटली आहे, मोठी बाटली. तर आता फिरशी एक बार करून आता तुम्हाला जवळ न जाऊ तर ही बाटली इथेच टाकतो. आवाज पण चांगला येईल कॅमेरामध्ये. तसा आवाज येईल नाही बरं का मोठा, पण लय मोठा आवाज यायला. पूर्ण बाटली फुटली. बाटली बघून यायची तिथे आहे ना ती बाटली आहे का जरा बाटलीची हालत पाकची तेड झाली बाटली. चला अजून बनवू मस्त. वाटायला जरा जरा
तो पण फिटला.
कसा होता आवाज बघ, बाटली बघ, बाटलीचा तुकडा एक एक पूर्ण बाटली पूर्ण चित्रा झाली चित्रा. आणि एक फुसकी निघली इकडे जाऊ तुम्हाला. <laughs> जवळ नाही बाटली कसली झाली दहा नाही तरी जवळ जायला. बाटली कशी झाली बघ की. फिज फिजची बाटली असती तशी वाटायला. ह्याला पुढं अजून नका फुटत लगेच आता काय तर काय फायदा नाही. कसा होता धमाका क्रेजी आणि स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त बॉम्ब किती बिडवा.
ऐकून जागी रोहन बाळ.
होत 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 काय नाही होत.
नाही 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 ए ग- बस.
थांब की थांब थांब.
सालपट निघाली पाय.
चालपट नाही काय नाही गार चिळून रातभर कामाला. होय.
रोहन घाबरला तू, घाबरला रोहन, रोहन घाबरला.
लगे मिक्स झालं रे, लगे मिक्स झालं ते.
कानात पडावा लागतंय सुतळी बॉम्ब, मग घाबरला कळतंय तुम्हाला.
आवाज कसला खतरनाक नुसता.
कसं गेला बरोबर बघू दे.
इकडे टाकलं इथं.
टाकलं होतं.
हा.
चढूला एवढं झालं भारी. तर कसं दिवाळी यायच्या आधी ह्यानी ह्यानी यांच्यातर्फे इकडे दा इकडे दा ह्यांनी दिवाळी गिफ्ट दिले.
त्यांच्यातर्फे हा.
फिरायला जायला मला फिरायला जायची आवड आहे त्यांना माहित आहे.
डबल बॅग आहे, लय भारी आहे.
अजून एक का
सतरा हजार बॅग आहे ती.
होय.
दोन होती. चला बारकी आपली चिक्कू ही आपली
आणि
ओपन करून कोणी नाही. अरे लोक पिक्चर. अरे तुला हा, इकडे दाखव, दाखव, दाखव.
उघड नसतंय बरं ते.
हे कधी वापरले असं? हे ही नाही, ही किरकोळ आहे, सगळीकडे असते. दुसरी अर्धा खाली.
दाबून दाबून
अरे कधी वापर नसले असं असतं. हा, इकडे बघ, इकडे लॉक आहे, चोरीच होत नाही. कोडिंगचं लॉक आहे कसं कोड, पण कोड काय आहे?
काय माहित नाही.
बॅग उघडायची कशी?
उघडायला का झालं नाही?
चेअरमनचं लॉक पडलंय, लॉकच माहित नाही चेअरमन.
तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक
होय का?
पासवर्ड टाकायचा त्यात, तुम्ही काय उग.
करा. ए यार, थांबा की दोन मिनिट थांबा.
नाही नाही.
ए यार थांबा, शांतीत काम करा तुम्ही.
अगं काय चेअरमनची बॅगेत पडले.
हा, तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन सबस्क्राईब करा. आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ येत राहणार तर क्रेजी क्रेजी.
काय पासवर्ड तीच माहित नाही.
आणि उद्या तर लय क्रेजी व्हिडिओ येणार आहे, तर स्टे ट्यून, उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका.